आणि तू मध्ये मध्ये बोलू
कालच आम्ही इंदोर ट्रिपवरून आलो. आता सगळ्यांचा रिव्ह्यू घ्यायचा आहे.
असं कर असं
काय? तर प्रत्येकानं थोडंसं बोलायचं आहे ह्याच्याबद्दल. ठीक आहे? स्वाती तू
अचानक झालेली ट्रिप. ही इंदोरची ट्रिप अगदी अचानक ठरली. अनपेक्षितपणे त्यामुळं खूपच छान वाटलं. पहिला एक्सपिरियन्स होता जेजुरीच्या पायऱ्या एवढ्या चढले मी. खूप दिवसांनी थांबत थांबत पण कमी दम लागला ह्या वेळेला. ते खूप थ्रिलिंग होतं माझ्यासाठी.
धारला गड कालिका गड कालिका
धारची देवी ही माझ्या माहेरची कुलस्वामिनी असं काहीतरी म्हणतात ते.
देसाई यांची ना
हां देसाईंची. आणि त्याचंही दर्शन झालं अनपेक्षितपणे. तेही खूप छान झालं.
प्रवासाला निघताना उत्सुकता होती ती म्हणजे धार या गावाचे. कारण धार हे गाव आमच्या सावंत पटेलांचं मूळ गाव. देवळात तिथल्या देवळात गेल्यावर मन भक्तीने अगदी भरून गेलं समाधान वाटलं. होळकरांचा राजवाडा बघताना सारा इतिहास डोळ्यापुढे उभा राहिला. तुकोजी होळकरांचा लाल पॅलेस तर बघतच राहावा असा होता. साराच प्रवास अतिशय आनंदमय झाला.
आता नवीन पिढी नवीन पिढींना काय काय वाटतंय ते सांगायचं आहे.
तू ते सांग ते मंदिरामध्ये अपघात आलेलं.
होळकरांचं अहिल्याबाई होळकरांचं सांगितलं नाही अहिल्याबाईंचं.
बाबा बाबा अहिल्याबाई महेश्वर महेश्वर
हा.
तुम्ही सांगितलं?
नाही नाही महेश्वर सांगा महेश्वर महेश्वरचं महेश्वरचं
नाही. सांगा बोला.
माहेश्वर येथील पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा राजवाडा पाहताना डोळे अगदी दिपून गेले. अहिल्याबाईंच्या पुतळ्यासमोर भक्तिभावाने नतमस्तक झालं. अहिल्याबाईंनी नर्मदा नदीवर बांधलेले घाट अतिशय सुंदर आहेत. त्या ठिकाणी नौका विहार करताना मन अगदी सुखावून गेलं.
आता नवीन पिढीचं. आता नवीन पिढी काय बोलते बघूया. काय? अदिती हिरोईन.
दाल बाटी चूर्ण
आणि
दाल बाटी चूर्ण ते खायचं होतं आणि काय होतं टके दाल बाटी
दाल भाती काय?
नाही हम्म.
दा- दाल बाटी
डाळवाटी खायचं होतं
हा.
आणि टके पैसे
आणि म्हणजे गड्डे की सब्जी.
कुठे खाल्लं मग?
धारला.
बांके बिहारी
बांके बिहारी धारला.
महेश्वरला.
मग कसं काय वाटलं?
महेश्वरला बाकी बिहार तिला आधी विचारा कुठल्या कुठल्या ठिकाणी गेली नावं विचारा पाहिजे ठिकाणांची आधी ठिकाण ठिकाणांची नावं विचारा पाहिजे आधी कुठे गेली होती ती
मी विसरलेली आहे पूर्णपणे विसरलेली आहे मी विसरलेली आहे
एवढ्या स्पीडमध्ये प्रवास झालाय सगळं खूप बघितलं.
म्हणजे प्रत्येक एक दिवशी एके ठिकाणी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी.
आता व्हिडिओ बघताना सगळ्यांच्या लक्षात येईल काय काय बघितलंय ते. आता किमू.
मला TrampolinePark आवडलं.
तिला TrampolinePark आवडला इंदोरचा.
इंदोरचा आवडला काय?
हो तिचं जाण्या
कारण तो पहिल्यांदाच गेला होता ती.
नाही तिचं एक वर्षापासूनच टार्गेट होतं ते. इंदोरला कसं जायचं कशासाठी? तर ट्रॅम्पोलिन पार्कसाठी इंदोरला जायचं. हे तिचं एम होतं.
हां ठीक.
त्यातलं झालं एक पूर्ण तिचं एम.
आणि मग तिथं मॉल्समध्ये ते काय खेळलीस ते?
मॉल्समध्ये हा ते मॉल्समध्ये खेळली आणि तिकीट दाखवलं ते फनलेक्स असं काहीतरी होतं.
काय फनफेअर काय ते? हा फनफेअर सगळ्यात नाव आलं ते.
मी तुला फंटुराच म्हणते मी ते कधी पण तुला फंटुरा
फन फ्लेक्स काय ते?
हो फंटुरा ते सगळं मॉल
म्हणते. फंटुराच लुलू मॉल.
फंटुरा नाही फंटुरा तिकडचं होतं.
हो.
आणि तुला गिफ्ट मिळाले ना काय काय?
बेंगलोरचा फंटुरा होता.
तीन गिफ्ट मिळाले एक हायलायटर मिळाला एक कोणते पोकेमॉन कार्ड होते आणि काय मिळालं आणि काय मिळालं स्टिकर मिळालं.
ते पण असतं पण त्यांचं प्रत्येक नाव वेगळं आहे.
म्हणजे तुला चॉईस होता पण त्याच्यामध्ये.
हा हा ते
काय घ्यायचं ते.
हम्म.
तिकीट काउंट करून
म्हणजे तुला वन सिक्स्टी नाईन काहीतरी एक स्कोअर झाला होता. त्या वन सिक्स्टी नाईनमध्ये काय काय तुला घ्यायचं ते मिळणार.
हम्म. हम्म. वस्तू तिथे अवेलेबल आहे समोर मांडलेल्या होत्या. त्यातल्या आपल्या हव्या चॉईस करायच्या वस्तू.
आणि आणि त्या गेममध्ये ना मी ते बॉलिंग करायचं होतं आणि शेवटचे दोन तीन अं, बाटली असतात ना ती ही मारत होती आणि सगळे
होय.
हा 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 नवीन गेम मध्ये गौरी जबरदस्त गेम खेळत होती.
होय. की मग गौरीनं मारले आणि सगळे धडाधड पडले.
जबरदस्त गेम खेळत होती गौरी. जरा
त्याच्यामुळे मला भरपूर तिकीट मिळाले.
हो सगळं काढलं?
हम्म, हा. हा.
सगळं तिकीट बाहेर
सगळे तिकीट बाहेर आली आणि
तिला ते नाही नाही पाडलं म्हणजे तिला ते कोचीवरून आणले ना तिला तो गेम.
हा होय कोचीमधनच बॉलिंग बॉलिंगचा हॅमलीज
तो तो गेम तिला बॉलिंगचा गेम जो आहे ना तो हे मग
हा.
हॅमलीजच्या स्टोअर मधनच आम्ही घेतलेलं कोचीचा कोचीचा
हा तो कोचीवरून आला होता ना. कोचीचा कुठला मॉल तो मोठा मॉल सगळ्यात लुलू मॉल कोचीचा.
लुलू
तिथून आणलेला होता त्याच्यामध्ये तिची प्रॅक्टिस होती. आणि ती तिकडे डिजिटल डिजिटल डिजिटलला पण ती बरोबर खेळत होती.
कामी आली.
आणि तुमचा रिव्ह्यू मंदार तुमचा रिव्ह्यू
पिंडी
आमचा रिव्ह्यू काय? जानेता काय ते? जानाता कानपूर गये काय त्या? काय कुठली म्हण आहे ती?
काश्मीर काश्मीर का जाना था काश्मीर काश्मीर पहुंचे कान असं ते.
हा. जानाता काश्मीर गये पहुंचे कानपूर. असं काय हिंदीमध्ये काहीतरी एक म्हण आहे बघा.
पण हे काय योगायोगच असतो.
त्या प्रकारे जायचं होतं.
खरं तर आईंची इच्छा धारला जायची होती कालिका माताला. आणि तुमची सुद्धा बरेच वर्षापासून मी ऐकत होतो.
प्लॅनिंग करत होतो तीन वर्षापासून दहाला जायचं पण प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या कारणाने कॅन्सल व्हायचं.
होय. होय.
ह्यावेळी थोडं वेळ कमी म्हणून आम्ही ठरवलं होतं चेन्नईला जायचं होतं. पण इथे आल्यानंतर बुकिंग काही मिळत नव्हती चेन्नईची खूप फोन सगळे केले. मग लास्ट मोमेंटला ठरवलं जरा धारला जाऊया. मग लागली आम्ही अर्धा तास दुपारी अडीच तीन वाजता काहीतरी निघालो आपण.
होय.
हां.
चार वाजता.
चार वाजता निघालो हां.
अचानक.
चार वाजता निघालो आणि पहिलं मग जेजुरीला गेलो.
पहिलं ठिकाण होतं जेजुरी. जेजुरीला नेमकं कसं झालं संडेला जास्त गर्दी असते. सं <laughs> तू तुझा रिव्ह्यू नंतर दे.
तुझा रिव्ह्यू नंतर घेऊया.
संडेला संडेला बंद असतं म्हणजे गाड्या वरती रस्ता आहे वरतीपर्यंत पण संडेला गाड्या वरती नेऊ देत नाहीत. त्याच्यामुळे जेजुरीला वरती जाता आलं नाही आणि वरचं देवाचं दर्शन आईला घेता आलं नाही. आम्ही चालत गेलो अटी फक्त खाली थांबली. आणि गौरी खाली थांबली. आम्ही जाऊन दर्शन घेऊन आलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गेलो शनी शिंगणापूरला.
हा शनी शिंगणापूरला.
शनी शिंगणापूरला.
होय ते
हो ते
दुसऱ्या दिवशी
मस्तच होतं.
म्हणजे ते एका बाजूला एंट्रन्स आणि एका बाजूला मंदिर.
शनी शिंगणापूरला गेलो. हा मस्त सुंदर. शनी शिंगणापूर म्हणजे?
हा
खालून गेलो.
आणि मग?
अंडरग्राऊंड जाऊन आपण
हा
होय होय.
देवळाकडे गेलेलो.
हो जी काय अपेक्षा होती त्याच्या कित्येक अति कित्येक पटीने त्याला अति सुंदर आता डेकोरेटिव्ह केलं.
आणि होय.
साऊथला जसं मंदिराचं डेव्हलपमेंट केले चांगल्या प्रकारे नवीन इन्फ्रास्ट्रक्चरने सेम नवीन इन्फ्रास्ट्रक्चर शनी शिंगणापूरला आहे.
होय होय.
आणि सुंदर व्यवस्था आहे त्यांचं. आणि नेमकी आम्ही संध्याकाळी गेलो आणि नेमकी आम्हाला आरती मिळाली संध्याकाळी.
हो.
सातची आरती होती ना साडेसात सातची आरती होती.
हो सात सातची आरती.
सातशे असते होती.
सातची आरती नेमकी आम्हाला आरती मिळाली. मस्तपैकी अर्धा पाऊण तास अधिक थांबलो. एक तास जवळपास शांत थांबलो. मस्तपैकी मंदिराचा परिसर न्याय झाला आपल्याला. आरतीमध्ये सहभागी होता आलं. आणि गौरीने पण आरती भरली. व्हिडिओमध्ये दिसेल. गौरी पण आमची आरती करत होती.
होय.
आता मग तुम्ही नंतर धारला गेलो. महेश्वरी महेश्वरी.
तिथून मग महेश्वरला गेलो त्या दिवशी. त्या दिवशी गेलो महेश्वरला गेलो त्या दिवशी.
मग
महेश्वर खूप सुंदर आहे. तुमचं काय म्हणणं बोला मॅडम?
हा महेश्वरच्या हॉटेल्स म्हणजे
मॅडम.
ते बाकी ठिकाणी असतात.
मध्य प्रदेशमध्ये गेल्यानंतर हॉटेल्सची जी सर्व्हिस आहे ते बेस्ट सर्व्हिस आहे.
हा हा. हो हो हो. बेस्ट सर्व्हिस
म्हणजे जेव्हा परत आम्ही महाराष्ट्रात आलो तेव्हा लक्षात आलं की ती सर्व्हिस खराब महाराष्ट्रातली असू शकते हे लक्षात येतं.
हां. हो हो. सर्व्हिस आहे. लोक एवढी अटेंटिव्ह तिथे आहेत आणि रेट सुद्धा कमी आहेत आणि एवढी सुंदर सर्व्हिस देतात. नुसते तुमच्या मागे तुम्हाला काय पाहिजे काय नको सामान येतो हे करतो ते करतो. प्रत्येक गोष्टीला लोक रेडी असतात हेल्प करायला. आणि आपण बोलायच्या आधी ते आपल्या मदतीला येतात. हे मात्र मध्य प्रदेशमध्ये सगळ्या ठिकाणी आढळलं आम्हाला प्रत्येक ठिकाणी म्हणजे.
खूपच चांगलं होतं. होय. आणि परत महाराष्ट्रात परत प्रवेश केला त्यावेळी तर उलटी ट्रीटमेंट मिळाली.
उलटी ट्रीटमेंट पण चालू झाली.
म्हणजे उर्मटपणा तर काय चहा पण देणार नाही सामान पण देणार नाही गरम पाणी पण देणार नाही सगळंच तसं.
हा, हम्म. हम्म.
त्याचा रिव्ह्यू असणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये.
असं आहे ते. आणि त्याच्यानंतर महेश्वरला घाट अतिसुंदर आहे तो.
होय नर्मदेचा घाट मस्त.
हा जो किल्ला जो बांधलेला आहे त्यांनी. आणि नेमकं आमच्या किल्ल्याच्या आतमध्ये आमचं हॉटेल होतं. अहिल्याबाई होळकरांचा जो किल्ला आहे त्याच्या आतमध्ये आमचं हॉटेल होतं. घाट सुंदर आहे. आणि नौका विहार तुझा रिव्ह्यू नंतर येईल थोडा वेळाने. रवी आणि नौका विहार.
हा आता काय आहे ती इतर बोलायला लागले की ती बोलतेच.
तिचा पण रिव्ह्यू द्यायचा आहे ऍक्च्युली आणि मग नौका विहाराचा आनंद आहे नर्मदा ना माती नर्मदा विहार आपण म्हणतो माता म्हणतो. नौका विहाराचा आनंद जो आहे तो अप्रतिम होता. जवळपास एक तासाचा नौका विहार होता आपलं. आणि आम्ही सहस्राला गेलोय. खूपच सुंदर होते नौका विहार. महेश्वरला जरूर जावं कोणाला जायचं असेल त्यांनी. सुंदर आहे महेश्वर.
आणि इंदोर शेवटी.
हा त्यानंतर आम्ही धारला गेलो.
धारला गेलो.
सॉरी धारला.
दुसऱ्या दिवशी नाही नाही त्याच्या आधी मांडूला गेलो विचारला का?
मांडूला गेलो आपण.
मांडूला गेलो.
हा दुसऱ्या दिवशी महेश्वरवरनं मांडूला गेलो महेश्वरवरनं धारला गेलो तर ऑन the way Mandu एक ठिकाण आहे.
सगळ्यांना
मांडू म्हणजे बा हा व्हिडिओ बाज बहादूर आणि राणी रूपमती.
त्याचा त्याचा व्हिडिओ येणारच आहे.
रूपमती.
हा यांचे महाल पण सुंदर आहेत प्रश्नच नाही आहेत.
मला नर्मदा नदी नाही दिसली.
हो राणी रूपमतीसाठी राणी रूपमतीसाठी त्यांनी महाल जो बांधलेला नर्मदेचं दर्शन मिळण्यासाठी.
हा धुकं असल्यामुळे हा. बांधून दिला हा दर्शन व्हावं म्हणून.
त्याच्यामध्ये सुद्धा एक ठिकाण आपण वाटेत बघितलं तो फक्त
नर्मदा काय दिसलीच नाही आम्हाला.
मांडू.
अर्धा किल्ला अर्धा किल्ला होता.
हा तो तिथलाच मांडूच असतो.
हो हा
हा तो सोनगड म्हणून होता मांडूच असतो. आणि जहाज महल जो आहे मांडूचा अतिशय सुंदर आहे जहाज महल.
हा.
काय का आठवतं का जहाज महल?
चार
जहाजासारखा दिसणार.
जहाजासारखा आकार दिसतो मोठाच्या मोठा महल होता तो.
जहाजासारखा होता.
आणि ते अंडरग्राऊंड जाऊन आपण ते
अंडरग्राऊंड विहिरी होते अंडरग्राऊंड
ते मला खूप आवडलं.
विहिरी होत्या.
विहिरीवर उडी
हा
विहिरीमध्ये
मारायची आणि
मध्ये जाणे.
विहिरीमधनं खाली कॅनल
जायचं.
हा अतिशय सुंदर आहे.
विहिरीमधनं कॅनल.
जहाज महल जो आहे तो अतिशय सुंदर आहे. खूप विस्तीर्ण परिसर आहे. सुंदरच आहे प्रश्नच नाही मांडू सुद्धा. जाऊन बघावं मांडू. नंतर आम्ही गेलो धारला. धारला मग आमची जी कुलदेवी आहे गडकालिका माता तिचं दर्शन घेतलं. तिथे सुद्धा आम्ही नेमकं संध्याकाळी पोहोचलो आणि <laughs> आम्ही पोहोचलो आणि आरती आरती चालू झाली.
आती म्हणजे आती
अरे नाही सकाळी सुद्धा आरती होती. हो सकाळी पण आरती.
संध्याकाळी आम्ही पहिल्यांदा गेलो ना बघायला. आरती चालू झाली.
आणि एकीच्या अंगात देवी आली.
हा हा ते हा आपलं
ते काय आम्ही शूटिंग करू शकलो नाही कारण देवळाच्या आत शूटिंग करायला परवानगी नव्हती.
किमूला बघायचं होतं नेमकं अंगात देव येतो म्हणजे काय होतं? तिला तिकडे देव दिसला अंगात आलेला किमूला. आहे ना का?
हां.
मी घाबरले.
आणि आता शेवटी इंदोर.
ती दारवरनं मग आम्ही इंदोरला गेलो. इंदोर फारच सुंदर भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर इंदोर आहे.
स्वच्छ शहर आणि खरी गोष्ट आहे रस्त्यावरती कचरा कुठंच दिसत नव्हता.
खरी गोष्ट आहे. कचरा बिचरा कुठेच नाही.
आणि ती रिक्षा डस्टबिन
डस्टबिन सुद्धा नाही कुठं.
ती रिक्षा छान.
पण आहे. आणि रिक्षा तिथली चांगली होती इलेक्ट्रॉनिक रिक्षा.
रिक्षा स्वस्त सुद्धा होती.
इंदोरमधला ई रिक्षा जो प्रकार आहे इंदोरमधला तुम्ही बघाल तो.
ऍब्सोल्यूट मस्तच.
हा सुंदर होता तो ई रिक्षा.
म्हणजे इंदोर त्याच्यामुळे बघता आला पूर्णपणे.
हम्म एक
पूर्णपणे बघता आलं.
मला TrampolinePark आवडलं.
डिफरंट आहे मस्त.
मला ती उडी मारली ते आवडलं. आई
ट्रॅम्पोलिनला गेलो तर आम्ही भर दुपारी गेलो. हिला बरं नसल्यामुळे हिला झोपायचं होतं. बरं त्याच्यात थांबलो. ही पण थांबली.
मी नाही आली कुठला दिदाला
हा ती नाही आली.
तिला थापा मारून
होय ना? ते उड्या मारत होतं तिथं तू आलीस नाही ना?
दिदाने मला शाळेत नाही नेलं.
हा रिजाने तिला घेऊन गेली नाही बरोबर बरोबर आहे. अगं तू झोपली होतीस ना तेव्हा?
आणि नंतर तिथली मंदिरं सुद्धा छान होती.
म्हणून. सुंदर आहे.
अन्न अन्नपूर्णा मंदिर
मला जायचं होतं.
अन्नपूर्णा देवी सुंदर राज आई
अन्नपूर्णा देवी, गणेश मंदिर
छप्पन
गणेश मंदिर.
हो हो राज राजवाडा हा.
दुकान.
आणि छप्पन दुकान आहे खाण्याचं ठिकाण आहे छप्पन दुकान म्हणून.
मग मी नाही होती
ते खूप सुंदर आहे दिसते
हां ते पण ठीक आहे.
मला जायचं कुठलं नाही
म्हणजे आपण म्हण म्हणू मला त्याच्यापेक्षा मॉल्समधलं ते सिझलर्स हे प्रकरण मस्तच वाटलं.
सिझलर्स आमच्या कायम लक्षात राहणार आहे.
Phoenix mall Phoenix mall. Phoenix mall.
Phoenix
सगळ्यांची तोंड भाजली.
भाजली म्हणजे
माझंच फक्त तोंड भाजलं.
हा ट्रेजर नाही.
अजूनही काही टेस्ट समजत नाहीये कशाची.
अच्छा.
एवढी भाज
आता शेवटी गौरीचा रिव गौरी तू
गौरी.
तुला कुठलं आवडलं?
तुला काय आवडलं?
मध्ये
मी उद्या दिदाने मला ना शाळेत नाही नेलं.
उड्या मारायला हा.
अं, दिदा शाळेत.
शिडी होती.
ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये बरोबर हा.
असं मी उडी मारत होते ना मग मग मला दिदानी मला कुठला नाही घेऊन गेली.
ने हो ते
ट्रॅम्पोलिन स्कूलमध्ये TrampolinePark
तुला छान काय वाटलं?
हो. तुला छान काय आवडलं?
आवडला काय ते सांगा तर नाही.
आवडलं काय?
ते खेळायचं आवडलं का?
मजा कुठली आली?
तिथं आपण गेलो ते बॉल मारत होतो ते आवडलं का?
ते नाही आवडलं मला एबीसी आवडलं.
हो.
ते आवडलं.
असं काय?
हा ते एबीसी तिथं पण होतं एबीसी ट्रॅम्पोलिन पार्क
आणि ते तू मंकी घेतलंस ते आवडलं का तुला मंकी?
ते मग आवडलं पण मला दिदानी कोणताच नाही.
मग ते मंकी दाखव ना दाखव ना मंकी. मग आम्हाला
कोणाला?
आणि ते हे हे घेतलंस ते ट्रेजर
हा हे.
हे पॉपेट हे पॉपेट आहे.
ट्रेजर ट्रेजर आयलंड मॉलला
पपेट.
तो हे ट्रेजर आयलंड मॉलला पॉपेट घेतलं.
हे घेतलंस ते पपेट हम्म छान आहे.
आज काय ठेवलंय दाखव. आज काय ठेवलंय घरात?
एक
हा गौरी तुला मंकी आवडलं ना हे?
हाय.
मग मग ती आहे का
हाय. आणि तुला मंकी मिठी मारत ना ते दाखव बघू मिठी कसं मारत. गालावर ना हातचा फिरवत.
हम्म.
हो हो. चला. आता आपला हा रिव्ह्यू संपलेला आहे.
हम्म.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
नर्मदे हर हर.
नर्मदे हर.